नमस्कार मित्रांनो, नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, कोथिंबिरीचा ब्लॉग बनवतोय. तर आपलं कोथिंबिरीचं राजकारण, सॉरी, कोथिंबिरीचं अर्थकारण ह्यावरती मी व्हिडिओची सिरीज बनवत आहे. तर त्यामध्येच आता एक आपल्या कोथिंबिरीवरती कल्चरल प्रॅक्टिस म्हणजे खुरपणी चालू आहे आणि खुरपणी चालू असल्यामुळं मी व्हिडिओ बनवतोय. तर मित्रांनो, आपली जी कोथिंबीर पेरणी होती ती दहा तारखेला आपण पेरणी केली होती आणि आज आहे दोन ऑगस्ट, म्हणजे ती वीस आणि एकतीस तारखेचा एक, म्हणजे ती एकवीस बावीस तेवीसवा दिवस आहे आपला. आणि खरं तर खुरपणी जी असते ते अठरा ते वीस दिवसामध्ये करायची असते, पेरल्यापासून अठरा ते वीस दिवसानंतर करायची असते. पण आपल्या इकडे सतत पाऊस चालू असल्यामुळे आपल्याला खुरपणी करायला टाईम नव्हता भेटलेला. आणि मित्रांनो, अशी काही आणखीन खास फवारणी झालेली नाही आहे, तरी तुम्ही बघू शकता कोथिंबीर आपली मस्त आलेली आहे. तर हे पहा तुम्ही, आत्ताच ह्याला आपण खुरपणी केली. खुरपणी केल्यावर कशी टवटवीत दिसती आणि आत्ता खुरपणी केली, आणखीन बाया आणखीन तिकडे खुरपणी चालू आहे, थोडंफार राहिलेलं आहे. तर मित्रांनो, हे पहा तुम्ही. तर आणखीन खुरपणी झाल्यानंतर एक दोन दिवसांनी फवारणी वगैरे केली तर प्लॉट आणखीन टवटवीत दिसतो. मित्रांनो, कोथिंबीरला जास्त पाऊस चालत नाही, तर जर जास्त पाऊस जर झाला तर कोथिंबीर करपणे, वेगवेगळे रोग पडणे असे काही काही रोग पडत असतात आणि कोथिंबीरीचं नुकसान होत असतं मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, आता कोथिंबीरीची खुरपणी केली आणि आणखीन फवारणी एक पण केली नाही आहे. आपण सीड ट्रीटमेंट केली होती, त्यावरतीच एवढी कोथिंबीर आलेली आहे. आणि एक ते दोन दिवसांनी आपण ह्याच्यावरती फ-, फवारणी घेणार आहोत, तर त्यावरती पण मी व्हिडिओ बनवतो. तर आपण ह्याच्यामध्ये जर रसायन किंवा काही एक्स्ट्रा वापरलं म्हणलं, फक्त तेवढी सीड ट्रीटमेंट केलेली आहे आणि आपण बारा बत्तीस सोळा हा खत वापरलेला आहे आणि ही जी बी आहे ती घरगुती आपण वापरलेला आहे. ह्या घरगुती बियावरती इतकी भारी आपली कोथिंबीर आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपली खुरपणी झाली, आणखीन आपण ह्याच्यावरती व्हिडिओ बनवत राहू. तर कोथिंबीरीचं अर्थकारण ह्या सिरीजमध्ये तुम्ही जोडलेले राहा आणि प्रत्येक व्हिडिओ बघत राहा. कोथिंबीरीमध्ये जर सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही अर्थकारण हे बघत राहा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.